नित्य झाला घनश्याम सुंदरा श्रीधरा. किती वेळ झालाय? गावामध्ये सर्वे करायला जायचं आहे, अजूनपर्यंत कॅमेरावाला आला कसं नाही? त्याला फोन लावूनच बघतो मी आता.
हाय, आमची गेली.
हॅलो, अरे हा किशोर, किती वेळ लागेल तुला यायला? कधीची वाट बघतोय मी. चल लवकर ये, साहेब वाट पाहत आहे आपली.
हो साहेब, नमस्कार साहेब.
नमस्कार साहेब, नमस्कार. किती वेळ झाला तुम्हाला? इतका वेळ लागतो का?
हो, हो, आणला, आणला.
कॅमेरा आणला की नाही तुम्ही आपला? बरं चला, असं करा, आपल्याला या गावामध्ये सर्वे करायला जायचं आहे, लगेच आपण निघूया. चला बसा. हे बघा, हेच ते गाव. ह्या गावामध्ये आपल्याला सर्वे करायचा आहे. आपला कॅमेरा काढा. कॅमेरा चांगला आहे की नाही? आणि आपल्याला व्यवस्थित सगळं दृश्य त्या गावातील आलं पाहिजे. ठीक आहे, चला तर मग सुरू करा. नमस्कार, नमस्कार. मी पत्रकार योगेश बोवाटे.
चला तर मग आपण कोणाला शोधू?
मी योगेश बोवाटे, पत्रकार, अब तक. चला तर मग त्या गावामधील आपण काय दृश्य आहे सकाळचे ते आपण बघूया. जरा नीट बघ बरं का, आणि रस्त्याने जरा व्यवस्थित जायचं, सकाळची वेळ आहे. ठीक आहे. अरे हे काय, किती मोठा पोटा आहे इथे. आणि हे काय, झूम कर, झूम कर, झूम कर, लवकर झूम कर. अरे बघ ना, कॅमेरा भरेल बरोबर व्यवस्थित. मला वाटते जनावरांचं काम असेल हे. तुला काय वाटते? अरे किती मोठा पोटा आहे आणि किती घाण या गावामध्ये. बरं मी काय म्हटलं, व्यवस्थित चालायचं बरं का. आणि या गावामधून आपल्याला तीन इंटरव्ह्यू घ्यायचे आहेत. लवकरात लवकर आपण इंटरव्ह्यू घेऊन निघून जाऊ इथून. आणि माझ्या पाठीमागं बरोबर चाल, रस्ता चुकत चुकत चालायचं आपल्याला बरं का. व्यवस्थित चला. टडन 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 टडन. बापरे बाप, किती घाण रस्ता. रस्ता चुकवता चुकवता आपला दम निघालाय. तर मी म्हटलं, जरा काही गावातील लोक भेटतात का, जरा बघू आपण. सकाळची वेळ आहे, अजून कोणी कसं दिसत नाही आपल्याला. अजूनपर्यंत कोणी दिसून नाही राहिलेलं आहे. अरे ते बघ, मला वाटत आहे कोणतरी येऊन राहिले. अरे हो दादा, तुम्ही मागचे. हो दादा तुम्ही, हा हा तुम्ही जरा येताय का इकडे? ते बघा, इकडेच येऊन राहिले. जरा आपण त्यांची भेट घेऊन घेऊ. काय म्हणतो? लवकरात लवकर त्यांची भेट घ्यायची, लवकर निघायचं. ठीक आहे. अरे हो दादा, काय करता तुम्ही इथे? असे मूर्खासारखं काम करता तुम्ही सकाळी सकाळी? असे कुठे संडासला जाता होय?
आता संडासले सकाळी सकाळी नाही जात, कवा जाता भाऊ?
तुमच्या गावामध्ये आम्ही सर्वे करायला आलो आहे, स्वच्छता अभियान आहे आणि तुम्ही असं उघड्यावर संडासला जाता.
आता उघड्यावर म्हणजे आता का तुमच्या घरात येऊन बसू म्हणता?
अहो काय, तुमच्या गावामध्ये आदर्श गाव म्हणून पुरस्कार द्यायचा आम्हाला आणि उघड्यावर आम्हाला याचे दृश्य पाहायला मिळते.
हा. आता कसे मिळत गावात असे नाही तर कसे दृश्य म्हणता तुम्ही?
अहो तसं नाही, शासनाने एवढी योजना आणलेली आहे, तुमच्या घरी संडास नाही का?
हा. आहे ना, संडास आहे ना.
मग संडास असून तुम्ही संडासचा वापर का करत नाही?
एवढा जाण जवान माणूस म्हणजे तू संडासाचा म्हणते का का भाऊ?
अहो तसं नाही, अहो रोगराई फैलते ना, तुम्हाला माहिती नाही का?
हा. रोगराई फैलते म्हणून काय? ए भाऊ कंडिकले, तू काय करते रे इकडे? माखड तोंडात आमचा.
भाऊचा चेहरा घ्या, कॅमेऱ्यामध्ये आला पाहिजे.
हा? ए, ते काय आता हेच राहिले का काम तुम्हाला? हा?
साहेब तुम्ही असं करा, उघड्यावर संडासला बसायचं नाही.
ए, तू तर जास्तच बोलून राहिला. हा, जास्तच बोलून राहिला काय हो तुमचं?
भाऊ भाऊ सांभाळून बोला तुम्ही.
हा. हा.
आम्ही पत्रकार आहोत, पत्रकार, नागपूरवरून आलो आहे.
हा, पत्रकार पत्रकार आहो का आला तर? चल, मी जातो आता.
हो भाऊ थांबा ना, तुमचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे.
हा बाय.
हो भाऊ, हो दादा, तुमचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे.
काय नाही, मी येतो. मला म्हटलं ना, नाही म्हटलं ना.
काय माणूस आहे हा, जरा इंटरव्ह्यू घेतो. अरे बाप रे बाप, गावातील लोक काही आपल्याला इंटरव्ह्यू घेऊ देतील नाही. तर बघू आपण आणखी कोणी मिळते का तर. ठीक आहे, आणि माझ्या पाठोपाठ रस्ता चुकत चालायचं बरं का, पाय भरला तर काय खरं नव्हे. ठीक आहे, टाडान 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 टाडान. अर मोठं खराब दार बाबा, किती बूट भरायला काय. मी काय म्हणलं, जरा आणखी कोणी भेटते का आपण बघूया जरा. अरे ते बघ, तिकडं कोणी एक आजी येताना दिसून राहिली आपल्याला. ती आहे का? आजीला ऐकायला जाते की काय माहिती. आजी, त्या आजी, हे बघ आजी इकडे चालली.
कोण रे हा?
आवाज कुठे चालली तू?
हा का रे काळा काळा एवढा मोठा का रे हा?
आजी आम्ही पत्रकार आहो, नागपूरमधून आलो.
का म्हणते?
अहो पत्रकार आहो, पत्रकार.
पत्रकार?
हा.
काय तू पत्र लिहितेस का रे?
अहो पत्र नाही लिहित. बरं मी काय म्हणलं, तू असं सकाळी सकाळी कुठे चालली?
दिसत नाही का तुला हे मी कुठं चाललो तर?
अहो असं सकाळी उघड्यावर संडासला जाणं बरं नव्हे.
का म्हणते, का म्हणते?
अहो उघड्यावर संडासला जाणं बरं नव्हे.
कशाचे डास?
अहो डास नाही हो, संडास संडास हा.
संडास संडास. आता कुठं जाईन मग मी? बाहेर नाही जाईन.
अहो तसं नाही, घरी संडास असेल ना तुझ्या, मग काय करते या संडासाचं?
हो आहे ना. काड्या ठेवल्या नाही का काड्या?
अरे बापरे, काड्या भरासाठी संडास असते होय गावात? आमच्याकडे असं संडास आम्ही शौचालयासाठी चांगला वापर करतोय, तुम्ही काड्या भरताय. असं उघड्यावर गेल्यानं चिकन गुन्ह्या होते, कॉलरा होते.
का होते, का होते?
चिकन गुनिया होते, चिकन गुनिया.
अरे बाबा रे, माझा बुडा गेला तेव्हा मी चिकन नाही खालो, चिकन खा म्हणते मला.
अहो, तसला चिकन नव्हे, चिकन गुनिया बिमारी बिमारी आहे ते.
बिमारी बिमारी?
हा.
बाहेर गेलं तर बिमारी होते का?
अहो, बिमारी होते, चिकन गुन्या होते, कॉलरा होते.
हो का रे बाबा?
त्यानंतर आता उघड्यावर जाणं बरं नव्हे.
नाही जात, नाही जात. बरं झालं बाबा, नाही तर मी आता मरता मरता मरूनच गेली असती.
बरं, असं करायचं नाही डबल.
बरं झालं बाबा, याने सांगितलं मला.
फक्त ह्याच गावातली आजी एक समजदार दिसली बघा.
हो.
आणखी बघू, आणखी कोणी भेटते का?
चला तर मग.
खूप वेळ झाला तरी. आणि एक शेवटचा इंटरव्ह्यू घेऊन आपण लगेच निघू, बरं का? आणि माझ्या पाठोपाठ कसं चालायचं माहिती आहे ना? रस्ता चुकवत चालायचं. पाय भरला तर पाणी धुवायला भेटणार नाही. व्यवस्थित बरं का? टाडा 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 टाडा. अरे, ते बघ, कोणी दिसते का आपल्याला? अरे, तिकडे कोणी आहे काय? कोणी कोण येत आहे तिकडे? ते बघ.
साहेब, असं वाटतं माणूस आहे.
अरे नाही रे, ताई होते.
नाही साहेब, माणूस होय.
मला वाटतं ताई होय.
चला तर मग बघू कोण आहे ते.
ते बघ.
शांताबाई, अगं ए शांताबाई, कुठं गेली? आले आले. काय ग, जायचं नाही का आज आपल्याला? चल ना, ये ग, चल ना तू पण. चल ना लवकर चल, करू आपण. चल घे ग.
मी काय म्हणलो, मला वाटतं तिकडे ज्या बाया आहेत त्या आपल्या स्वागतासाठी असतील, बरं का?
चला तर बघू मग.
आपण त्यांना बघू का?
हो.
चल मग त्यांच्यासाठी बोलून घेऊ. नमस्कार ताई, नमस्कार. अहो, आम्ही पत्रकार.
अरे नालायक नाही का व? काय दिसतो पाहत ते? नालायक रे. काय हे पाहून काय करू राहिलं का?
अगं ताई, तसं नव्हे, आम्ही इंटरव्ह्यू घ्यायला आलोय.
कशाचा? तुले काही काम धंदे आहे का नाही?
कोण आहे बाया?
साहेब, ते स्वागत करण्यासाठी नाही उभे, विसर्जनासाठी उभे, विसर्जनासाठी.
अरे बापरे, या गावातील लोक असे बसतात होय?
होय.
काही खरं नव्हे बरं का. बरं, आता कोणीतरी आलं नाही आपल्याकडे, आपण त्याचा इंटरव्ह्यू घेऊ जरा. आता कोणतरी येताना दिसलं होते आपल्याला.
हो, ते कोणतरी दिसलं होतं.
तर बघ, मला वाटतं बाई असेल.
नाही, माणूस असेल.
अरे बाई आहे.
आहे ना साहेब, माणूस आहे ना.
अरे बाई आहे. बरं, आल्यावर बघू आपण काय आहे तर. नमस्कार ताई.
हाय हाय, तुझे क्या मैं औरत दिख रही क्या रे?
दादा.
हा, दादा, ओ दादा.
वाटते.
ए चिकने, मैं तुझे क्या आदमी दिख रहा हूँ क्या रे?
आप में से कोई बताओ मैं कौन हूँ?
किन्नर.
अरे हिजड़ा बोलते हैं मुझे, हिजड़ा. अरे क्यों रोका मुझे?
मेरे को बताओ, आप सवेरे ऐसे कहाँ घूमने निकले?
सवेरे क्या हम लोग क्या आपका घूमने भी नहीं निकल सकते क्या? इतनी पाबंदी है क्या?
आपके गांव में आए हम.
हाँ.
अभी मेरे को सवेरे सवेरे लोटा लेके ही दिखाई दे रहे.
वो पागल लोग है, घर में संडास होकर भी वो बाहर जाते हैं वो.
क्या आपके घर में संडास है?
हाँ, है ना, है ना. मेरे संडास बनाने की कहानी बताऊँ तुम्हें?
हाँ, बताइए जरा.
अरे जब मैं औरत के यहाँ जाती तो मुझे वो आदमी समझ के निकाल देते थे और मैं जब आदमी के यहाँ जाती थी तो मुझे औरत समझ के निकाल देते. इसलिए मैंने संडास बनवा लिया अपना घर में और अब खुशहाल से जी रहा.
क्या बात है, आपके घर में संडास है.
हाँ.
इस गांव में एक ही आप दिखाई दे कि जिनके घर में संडास है.
अरे सबके घर संडास है भाई, सबके घर संडास है. चिकने. अरे ये लोग पढ़े लिखे लोग अपने आप को पढ़े लोग कहते, पढ़े लिखे लोग कहते. अरे और मुझे हिजड़ा बोलते हैं, मुझे हिजड़ा. अपने माँ बेटी को, अपने माँ बहन को खुले में शौच के लिए भेजते हैं और खुलेआम अपने माँ बेटी की इज्जत नीलाम करते हैं और मुझे हिजड़ा बोलते हैं. मैं हिजड़ा हूँ क्या? चल रे, हो गया, चल.
धन्यवाद. त्या गावामध्ये एकच आपल्याला असं घर दिसलं की ज्यांच्या घरी संडासचा वापर पूर्ण करत आहे. चल तर मग मी कॅमेरामॅन, पत्रकार, बघत राहा अब तक.